नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं आपल्या लाडक्या आणि हक्काच्या Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, बातमी पाहूया पुणे जिल्ह्यातून.
पुणे येथे दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये बांबू चर्चासत्र आणि वंशसंहिता या पुस्तकाच्या प्रकाशन कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू, ज्येष्ठ शास्त्रज्ञ माधव गाडगीळ, पुनर्वसन प्राधिकरणाचे माजी उपाध्यक्ष माधव भंडारी, पुस्तकाचे लेखक डॉक्टर पी तैताली या मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागाची भौगोलिक व नैसर्गिक परिस्थिती तसेच या भागामध्ये मोठ्या प्रमाणात असलेले धरण प्रकल्पांमुळे विस्कळीत झालेल्या या भागांमध्ये बांबू लागवड मोठ्या प्रमाणात केल्यास स्थानिक रोजगार निर्मिती होऊन शेतकऱ्यांच्या उत्पन्नास वाढीस मदत होईल, असे माननीय माधव भंडारी यांनी सांगितले आहे. या कार्यक्रमाचे निमंत्रक श्री संतोष दिघे यांनी पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भाग बांबू क्लस्टर म्हणून घोषित करावा अशी मागणी करत P M R D A नव्याने जाहीर केलेल्या हद्द नकाशाचा उल्लेख करीत पुढे काही वर्षात कॉन्क्रीट जंगलामुळे होणारा पर्यावरणाचा ऱ्हास रोखण्यासाठी तसेच पुणे शहरातील प्रदूषण नियंत्रित करण्यासाठी पुणे जिल्ह्याचा पश्चिम भाग बांबू क्लस्टर म्हणून घोषित करण्याचा गांभीर्याने विचार करण्याचं आवाहन केलेले आहे. पर्यावरण संवर्धनासाठी बांबू शेती हा एकमेव उपाय असल्याचे सांगत माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांनी पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भाग बांबू क्लस्टर म्हणून घोषित करण्याच्या मागणीचे समर्थन करून या मागणीचा पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिले. लेखक पी तैताली यांच्या वंशसंहिता या पुस्तकाचे प्रकाशन देखील यावेळी करण्यात आले. India Bamboo Forum, Deccan Education Society, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा, महाराष्ट्र वृक्ष संवर्धिनी यांच्या संयुक्त विद्यमाने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आत्मा संस्थेचे प्रकल्प संचालक श्री हिरेमठ राजहंस, प्रकाशनचे श्री बोरसे, निवृत्त सनदी अधिकारी श्री गिरिराज सर, महाराष्ट्र वृक्ष संवर्धिनीचे श्री सुनील भिडे, फर्ग्युसन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर नितीन कुलकर्णी, अशोक सातपुते, सुवर्णा सुकाळे, अनंता निवंगुणे या बांबू क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तीबरोबरच भोर वेल्हा मुळशी या भागातील शेतकरी तसेच बांबूप्रेमी व विद्यार्थी मोठ्या संख्येने कार्यक्रमाला उपस्थित होते. स्वराज दर्शनसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारठे, भोर, पुणे.
तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.